हां, बोला.
मी सध्या आटपाडी नगरपंचायतमध्ये आहेच. साधारणतः नऊ वाजून गेलेले आहेत. तर आटपाडीतील सोशल इंजिनियर म्हणजे जे सोशल सुभे म्हणजे म्हणते त्यांना त्यांना सकाळपासून जवळजवळ नऊपासून बारा तास हे दोन इंजिनियर इथं बसले. तर आटपाडीचा सी सी ओ हा वैभव हजारे सकाळपासून गायबच आहे. पाठीमागे एकदा पी अठ्ठावीस सत्तावीस तारखेला आलतो, त्यावेळी बी यांना स्थळ पाण्याचं पत्र मी द्यायला लावलं. नंतर ह्या ती टेंडर ती कोणी प्रेशर म्हणजे कुठल्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधी प्रेशर केलं, ते टेंडर कॅन्सल केली. त्याच्यानंतर आता नवीन टेंडर काढलं. नवीन टेंडरला बी आता ह्यांना म्हणजे ठराविक जे जे आमदाराचा दलाल आहेत, जे आमदाराचं सध्या आमदार सुहास बाबर त्यांच्या दलालाच फक्त टेंडरचं स्थळ पाणी पडत आहे. बाकीचे गोरगरिबी हिशोबी आहे. ह्यांनी जवळजवळ मागच्या वेळेला पन्नास हजार साठ हजार खर्च केलं, त्यांचं ती मातीत गेले. आधीच गरीब लोक आहेत हे. आणि आता नवीन बी खर्च ह्यांनी केला आहे, तरीसुद्धा ह्यांना स्थळ पाणीचा आज देताना बरोबर शिव सकाळपासून स्विच ऑफ करून गायब आहे. मी स्वतः दुपारी फोन केला, या पोरं त्यांना कुठं भेटले तर भेटून आले, आलोच म्हणून सांगितले. तर संबंधित शिव शिव नाही, वैभव हजारे स्वतः इथं हजर नाहीत, संबंधित क्लार्क नाही, संबंधित त्या टेंडरचा इंजिनियर हजर नाही, तो लिपिक हजर नाही, कोणी इथं हजर नाही. तर ह्या लोक कमी रेटमध्ये करायला तयार आहेत. तर शासनाचं इतकं दहावीस टक्के वाचत असताना शिव कुठल्या कशासाठी शिव कामाचं टाळटाळ लोकांना दुसऱ्याला असे द्यायला करतोय, हे एक ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि शि वैभव हजारेंच्या काळात जी कामं झाली, जेवढी कामं झाली, कुठले टेंडर झाले असेल किंवा प्रोसेस झाले असेल किंवा आटपाडी बाजाराचा लिलाव असेल, काही खरेदी दिवाबंदी खरेदी जेवढी जे जे काही झाले त्याचे पूर्ण सगळी चौकशी करून शिवावर कारवाई केली पाहिजे, संबंधितावर कारवाई केली पाहिजे. ही आमच्या आटपाडी गावकऱ्यांची सगळ्यांची मा मागणी आहे. काही काहीला कामं न करताच बिलं काढली आणि सध्या असंच कळतंय ह्यातलं लोकप्रतिनिधीला तीस चाळीस टक्के मध्ये दलाल खाणारे वेगळं, कॉन्ट्रॅक्टर वेगळंच, कामाला अक्षरशः लाखातलं वीस आणि पंधरा आणि वीस हजारच जातील, बाकी सगळं पैसे ही ब सगळं दलाल खायला आले. मग त्यात सगळं सगळंच आहे, लोकप्रतिनिधी सगळं सामील आहे त्यात बऱ्यापैकी. तर शिववैभव हजाराला हे जनतेचा सेवक नसून हे हे सुहास बाबराचा घरगडी असल्यासारखा हे काम करतो सध्या. तर ह्याची चांगली चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.